Sejal, देशावरती मागच्या अकरा वर्षापासून राज्य करणारा भारतीय जनता पार्टी मागच्या सत्तावीस वर्षांपासून दिल्ली विधानसभेपासून दूर आहे. सत्तावीस वर्षांच्या नंतर तरी भारतीय जनता पार्टीला दिल्ली विधानसभा काबीज करता येते का याची उत्सुकता देशभराला लागलेली आहे. माजी मुख्यमंत्री सुषमा स्वराज यांच्यानंतर भारतीय जनता पार्टीला दिल्लीमध्ये मुख्यमंत्री मिळालेला नाहीये, त्यामुळं सुषमा स्वराज यांच्यानंतर दिल्लीमध्ये भाजपचा मुख्यमंत्री होतो की मागच्या दहा वर्षांपासून सत्ताधारी आम आदमी पक्ष जे दोन वेळा सतत सत्तेवरती आलेले आहेत ते पुन्हा एकदा सत्तेची हॅट्रिक करतात याची उत्सुकता देशभराला लागलेली आहे. मागच्या दोन विधानसभा निवडणुकीमध्ये एकही आकडा न मिळवणाऱ्या काँग्रेस यावेळी तरी आपलं खातं खोलतं का याची देखील उत्सुकता दिल्लीसह भारतातील सगळ्याच नागरिकांना लागल्याचे आपल्याला बघायला मिळते. दिल्लीची निवडणूक ही अतिशय प्रतिष्ठेची आहे, कारण दिल्ली ही देशाचं केंद्रस्थान आहे. त्यामुळे देशाच्या केंद्रस्थानी भारतीय जनता पार्टी असेल किंवा आम आदमी पक्ष असेल या दोघांनी खूप जोरदार प्रचार केलेला होता. प्रचाराच्या वेळी जर सांगायला गेलं तर आम आदमी पक्षाचा भ्रष्टाचाराचा मुद्दा असेल किंवा शीशमहलचा मुद्दा असेल, हा भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसनं खूप जोरात प्रचारादरम्यान लावून ठेवलेला होता. त्यामुळे त्याचा तोटा होऊन आम आदमी पक्ष सत्तेपासून दूर जातो का हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. सेजल, आत्ता आपण जसं बोलत होतो त्यानुसार अनेक एक्झिट पोलनुसार दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार येऊ शकतं अशा पद्धतीची शक्यता वर्तवली गेलेली आहे. त्यामुळे एक्झिट पोलचे अंदाज खरे ठरतात का हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. दिल्ली विधानसभेसाठी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. खरं तर साठ टक्क्यांच्या आसपास दिल्लीसाठी मतदान पार पडलेलं आहे. त्यामुळं दिल्लीच्या जनतेनं नेमकं कुणाच्या पारड्यात मत टाकलेलं आहे हे आठ वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. साधारणतः दहा ते अकरा वाजेपर्यंत दिल्ली विधानसभा निवडणुकीचं चित्र क्लिअर होऊ शकतं. त्यामुळे बघावं लागणार आहे की दिल्लीची जनता आम आदमी पक्ष, भारतीय जनता पार्टी, बरोबर आहे सेजल, कारण केजरीवाल यांच्या सरकारवरती भारतीय जनता पार्टीनं सगळ्यात मोठा कुठला आरोप केला असेल तर केजरीवाल यांचं सरकार भ्रष्टाचारी आहे. म्हणजे दिल्ली दारू घोटाळ्याप्रकरणी Arvind Kejriwal यांच्या सरकारनं लाच घेतली अशा पद्धतीचा आरोप भाजपनं केलेला होता. आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर Arvind Kejriwal असतील, मनीष सिसोदिया असतील, संजय सिंग असतील, हे आम आदमी पक्षाचे महत्त्वाचे नेते देखील जेलमध्ये गेलेले होते. त्यामुळे तो देखील मुद्दा भारतीय जनता पार्टीकडनं प्रचारादरम्यान उपस्थित केला गेला होता. आम आदमी पक्षाचा गंभीर आरोप हा आहे की निकालापूर्वीच आमच्या उमेदवारांशी भारतीय जनता पार्टीकडनं संपर्क साधला गेला आणि साधारणतः पंधरा पंधरा कोटी रुपयांची लाच किंवा ऑफर आमच्या उमेदवारांना दिली गेली होती. हा देखील मुद्दा प्रचारामध्ये कुठेतरी बघायला मिळाला होता. Arvind Kejriwal यांचा असलेला शीश महल विरुद्ध भारतीय जनता पार्टीचा राजमहल हा देखील मुद्दा प्रचारामध्ये मोठा खुबीनं रंगलेला आपल्याला बघायला मिळाला होता. त्या सगळ्याचे परिणाम दिल्ली विधानसभेमध्ये नेमकं कसे होतात हे बघावं लागणार आहे. सेजल, रेवडी पद्धत म्हणजे सर्वसामान्यांना मोफत योजना देण्याची पद्धत जी आहे ती आम Arvind Kejriwal यांच्या सरकारनं केलेली होती. दिल्लीमध्ये मोफत वीज असेल, मोफत पाणी असेल, या ज्या योजना होत्या त्या योजनांच्या जीवावरती Arvind Kejriwal मागच्या दहा वर्षापासून सत्तेवरती होते.
त्या योजनेचा फायदा Arvind Kejriwal यांना होतो की त्या योजनेपासून लांब जात दिल्लीची जनता वेगळ्या मुद्द्यांना महत्त्व देत भारतीय जनता पार्टी असेल किंवा काँग्रेस असेल या दोन्ही विरोधी पक्षांपैकी नेमकं कोणाला सरकार देतं हे देखील बघणं महत्त्वाचं असणार. पण प्रचारामध्ये तरी आम आदमी पक्ष आणि भाजप यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या गेल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं.